तुमच्या मुलाला शाळेतील कामात अडचण येत आहे का किंवा त्याचा अनेक गोष्टींमधला interest कमी झाला आहे का? ज्याप्रमाणे मोठ्यांच्या मानसिक आरोग्याच्या समस्यांकडे लक्ष देणे गरजेचे आहे, त्याचप्रमाणे लहान मुलांच्या मानसिक आरोग्याच्या समस्याही असतात. त्या कशा सोडवायच्या हे समजून घेऊ. National Institute of Mental Health या अमेरिकेतील संस्थेने दिलेल्या रिपोर्टनुसार लहान मुलांमध्ये anxiety disorders, attention deficit hyperactivity disorders, depression and other mood disorders, eating disorders, post traumatic stress disorders या प्रकारचे मेंटल हेल्थ इश्यूज दिसत आहेत. त्याचे सिम्पटम्स म्हणजे खूप जास्त झोप किंवा खूप कमी झोप किंवा दिवसभर झोपाळूपणा. मूल स्वतःला किंवा इतरांना दुखवण्याची इच्छा व्यक्त करते. मुलाचे वर्तन किंवा भावना आठवडे किंवा त्याहून अधिक काळ टिकतात. अशा स्थितीत पालकांनी मदत घेण्याचा विचार करावा, असे राष्ट्रीय मानसिक आरोग्य संस्था सुचवते. यावर NIMH अहवालानुसार ज्या मुलांना शाळेतील यशात अडथळा आणणारे वर्तणुकीय किंवा भावनिक आव्हाने आहेत, त्यांना अपंग मुलांविरुद्ध भेदभाव रोखणाऱ्या कायद्याअंतर्गत प्रदान केलेल्या योजना किंवा सुविधांचा फायदा होऊ शकतो. पालक शालेय अधिकाऱ्यांना वैयक्तिकृत शिक्षण कार्यक्रम IEPच्या उपलब्धतेबद्दल विचारू शकतात. अहवालानुसार अशा सुविधांमध्ये या गोष्टींचा समावेश असू शकतो. 1, मुलाला नोट्स घेण्यासाठी टेप रेकॉर्डर देणे. 2, चाचण्यांसाठी अधिक वेळ देणे. 3, लक्ष विचलित होऊ नये म्हणून वर्गात बसण्याची जागा ठरवणे. या संबंधित अधिक माहितीसाठी तुम्ही NIMHच्या अधिकृत वेबसाईट nimh.nih.gov ला भेट देऊ शकता. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी माईक टेस्टिंगला नक्की फॉलो करा.